जर नशिबात पैसा असेल, कोट्यधीश व्हायचे स्वप्न पाहत असाल तर मध्य प्रदेशमधील एका नदीत नशीब आजमावण्यास निश्चितच हरकत नसेल. कारण या नदीत वाहून येणारे छोटे मोठे दगड रेती चाळून रातोरात नशीब बदलू शकतं. हे खरोखर घडलं आहे. या नदीला पूर येतो तेव्हा पाण्याबरोबर हिरेही वाहून येतात असे इथे सांगितलं जाते. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट घेऊन आले आपल्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ, कारण आपला विषय हार्ड आहे. ही नदी मध्य प्रदेशात बुंदेलखंडच्या पन्ना जिल्ह्यात आहे. अजयगड तालुक्यात उगम पावणाऱ्या या नदीचे नाव रुझ असे आहे. पावसाळ्यात ही नदी पुराबरोबर हिरेही घेऊन येते असे म्हटले जाते. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात नदीकाठी अनेक लोक खडी आणि दगड रेतीमध्ये हिरे शोधताना दिसतात. या नदीत दोन वर्षापूर्वी एका शेतकऱ्याला बहात्तर कॅरेटचा हिरा सापडला होता. ही बातमी पसरताच हजारो लोक हिऱ्याचा शोध घेण्यासाठी पोहोचले होते. मात्र हा परिसर वन विभागाच्या हद्दीत येत असल्याने सर्वांना येथून हटून नदीकिनारी येण्यास बंदी घालण्यात आली. त्यानंतर हे लोक गुपचूप नदीकाठी पोहोचतात. असे हिरे शोधून लोक आपले नशीब आजमावतात. हा हिरा जितका मौल्यवान आहे तितकाच तो मिळवणे कठीण सुद्धा आहे. ही एक याची आणखी एक खासियत. नदीकाठी लोक फावडे, संबळ, तसला आणि जाळीच्या टोपल्या घेऊन हिऱ्यांच्या शोधात येतात. आजही रुझ नदीच्या काठी काही नादिष्ट लोक हिऱ्याचा शोध घेताना दिसतील. नदीच्या खालच्या भागाव्यतिरिक्त दोन्ही किनाऱ्यांवर त्यांचा शोध सुरू असतो. नदीतून आलेली रेती टोपलीत घालून बाहेर काढतात आणि त्यातून हिरा शोधतात. याशिवाय प्रवाह जास्त असलेल्या भागात जाळीच्या टोपल्यांच्या साहाय्याने शोध घेतला जातो. नदीकाठचा दगड खोदूनही हिरे शोधतात. प्रत्येकजण आपापल्या परीने मेहनत घेतो, पण जो सर्वात नशीबवान आहे त्याला खजिना मिळतो. आता येऊया आपल्या क्वेश्चन ऑफ the डेकडे. आजचा क्वेश्चन आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी नदी कोणती आहे? ऑप्शन नंबर एक गोदावरी, ऑप्शन नंबर दोन कृष्णा, ऑप्शन नंबर तीन भीमा किंवा ऑप्शन नंबर चार वैनगंगा. आपले आन्सर कमेंटमध्ये नक्की लिहा. आता जाऊया पुढे. या नदीवर रुझ धरण बांधण्यात येत असून त्याचे काम वेगाने सुरू आहे. सुमारे साठ टक्के काम पूर्ण झाले आहे. लवकरच धरणाचे बांधकाम पूर्ण होईल आणि नदीचा हा परिसर बॅकवॉटर म्हणून पाण्यात जाईल. धरण बांधल्यानंतर नदीचा हा परिसर शेकडो फूट खोल पाण्यात बुडणार आहे. त्यानंतर कदाचित लोकांचे इथे येणेही बंद होईल आणि हिऱ्यांचा शोधही थांबेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया विषय हार्डच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.